नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा या चित्रपटाला थिएटरमधनं बाहेर काढला जात आहे, याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मोहित सुरी दिग्दर्शित सैयारा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. या चित्रपटाने अनेक मोठे चित्रपटाचे बॉक्स ऑफिस रेकॉर्ड मोडलेले आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या रील्समुळे आणि त्यावरील चर्चेमुळे चित्रपटाला चांगली प्रसिद्धी मिळाली आहे. मात्र सैयाराचा फटका मराठी चित्रपटाला बसला असल्याचं समोर आलेलं आहे. सैयाराला स्क्रीनिंग मिळण्यासाठी येरे येरे पैसा तीन हा चित्रपट सिनेमागृहातून काढला जात असल्याची बातमी समोर आलेली आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी याबाबत भाष्य केले असून मराठी चित्रपटाची गलचेपी केल्यास मनसे स्टाईलने उत्तर देण्यात येईल असा इशारा त्यांनी दिलेला आहे. माध्यमांशी बोलत असताना संदीप देशपांडे म्हणाले, मनसेचे पदाधिकारी अमेय खोपकर यांचा येरे येरे पैसा तीन हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झालेला आहे. त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी काही मल्टिप्लेक्स आणि थिएटरनी जाणीवपूर्वक त्यांचा चित्रपट काढून घेतला आहे. या सर्व थिएटरांना आम्ही इशारा देत आहोत, जाणीवपूर्वक मराठी चित्रपटाची गलचेपी केल्यास मनसे आपल्या पद्धतीने आंदोलन करेल, याची त्यांनी नोंद घ्यावी. अमेय खोपकर मराठी चित्रपटासाठी लढत होते, यासाठी त्यांच्या चित्रपटावर सूड उगवण्याचा प्रयत्न काही मल्टिप्लेक्स आणि थिएटरचे मालक करत आहे. आम्ही त्यांना इशारा देत आहोत, त्यांनी योग्य वेळी थाऱ्यावर यावे, नाहीतर त्यांना थाऱ्यावर कसे आणायचे हे आम्हाला चांगले ठाऊक आहे, असा इशारा संदीप देशपांडे यांनी दिलेला आहे. संदीप देशपांडे पुढे म्हणाले, कोणता तरी सैयारा नावाचा चित्रपट आला आहे, त्यासाठी मराठी चित्रपटाचा बळी दिली जात आहे. जाणीवपूर्वक जर हे केले जात असेल तर मनसे गप्प बसणार नाही. मराठी सिनेमाच्या निर्मात्याला जाणूनबुजून लक्ष्य करण्यात येत असेल तर हे मनसे शांत बसणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आज बैठक संपन्न झाली आहे. पक्ष बांधणीसंदर्भात सदर बैठक झाल्याचे पक्षाचे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी सांगितलेले आहे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा या चित्रपटाला मल्टिप्लेक्समधनं काढण्यात आलेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. येरे येरे पैसा हा चित्रपट सात दिवस झालेले आहे रिलीज झालेला आणि या चित्रपटाबरोबर सैयारा हा चित्रपट हिंदी चित्रपट रिलीज झालेला होता आणि सैयारामुळे या चित्रपटाची सैयारा या चित्रपटामुळे येरे येरे पैसाची स्क्रीनिंग कमी करण्यात आलेले होते आणि आत्ता या चित्रपटात थिएटरमधून काढण्यात आलेला आहे असं मीडिया रिपोर्टमध्ये आलेलं आहे. आणि या चित्रपटाबद्दल अमेय खोपकर यांनीही मल्टिप्लेक्सवाल्यांना इशारा दिलेला आहे. त्यांनी हेही सुद्धा बोललेलं होतं की एक आठवड्यात ते कसे काय ठरवतात की चित्रपट चालेल या नाही चालेल, हा अंदाजा कसा ते लोक मल्टिप्लेक्सवाले लावतात, हे सुद्धा त्यांनी प्रश्न केलेलं होतं. आणि त्यानंतर आता हा चित्रपट दादरमध्ये प्लाझामध्ये सुद्धा लावला गेलेला नाही, प्लाझामध्ये सुद्धा या ही मराठी चित्रपट लावला जात नाही असे मुद्दा त्यांनी बोललेलं होतं मीडिया रिपोर्टमध्ये. हिंदी चित्रपटाला मान्यता दिलेली आहे आणि हिंदी चित्रपटाचे शो चार चार शो लावले जात आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मराठी चित्रपटाला का मान्यता देत नाही आहे असंही त्यांनी बोललेलं आहे. आणि त्यांच्या शोबद्दल त्यांनी बोललेलं आहे की अमेय खोपकरावर त्यांना राग असेल तुमचा मल्टिप्लेक्सवाल्यांचा तर त्यांचा येरे येरे पैसा लावू नका, तर अन्य मराठी चित्रपट का तुम्ही लावत नाही असंही त्यांनी बोललेलं आहे. महाराष्ट्रात चित्रपटगृहामध्ये मराठी चित्रपट लावण्याची मागणी सरकारकडे करावी लागते, यासारखे दुर्दैव नाही. आम्ही सरकार दरबारी जाणार नाही. सरकारने मराठी चित्रपट आणि निर्मात्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले पाहिजे असे स्पष्ट मत अमेय खोपकर यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा या चित्रपटाला मल्टिप्लेक्समधून काढण्यात आलेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. येरे येरे पैसा हा चित्रपट सात दिवस झालेले आहे रिलीज झालेला आणि या चित्रपटाबरोबर सैयारा हा चित्रपट हिंदी चित्रपट रिलीज झालेला होता आणि सैयारामुळे या चित्रपटाची सैयारा या चित्रपटामुळे येरे येरे पैसाची स्क्रीनिंग कमी करण्यात आलेले होते आणि आत्ता या चित्रपटात थिएटरमधून काढण्यात आलेला आहे असं मीडिया रिपोर्टमध्ये आलेलं आहे. आणि या चित्रपटाबद्दल अमेय खोपकर यांनीही मल्टिप्लेक्सवाल्यांना इशारा दिलेला आहे. त्यांनी हेही सुद्धा बोललेलं होतं की एक आठवड्यात ते कसे काय ठरवतात की चित्रपट चालेल या नाही चालेल, हा अंदाजा कसा ते लोक मल्टिप्लेक्सवाले लावतात हे सुद्धा त्यांनी प्रश्न केलेलं होतं. आणि त्यानंतर आता हा चित्रपट दादरमध्ये प्लाझामध्ये सुद्धा लावला गेलेला नाही, प्लाझामध्ये सुद्धा या ही मराठी चित्रपट लावला जात नाही असे मुद्दा त्यांनी बोललेलं होतं मीडिया रिपोर्टमध्ये. हिंदी चित्रपटाला मान्यता दिलेली आहे आणि हिंदी चित्रपटाचे शो चार चार शो लावले जात आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मराठी चित्रपटाला का मान्यता देत नाही आहे असंही त्यांनी बोललेलं आहे. आणि त्यांच्या शोबद्दल त्यांनी बोललेलं आहे की अमेय खोपकरावर राग असेल तुमचा मल्टिप्लेक्सवाल्यांचा तर त्यांचा येरे येरे पैसा लावू नका, तर अन्य मराठी चित्रपट का तुम्ही लावत नाही असंही त्यांनी बोललेलं आहे. महाराष्ट्रात चित्रपटगृहामध्ये मराठी चित्रपट लावण्याची मागणी सरकारकडे करावी लागते, यासारखे दुर्दैव नाही. आम्ही सरकार दरबारी जाणार नाही. सरकारने मराठी चित्रपट आणि निर्मात्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले पाहिजे असे स्पष्ट मत अमेय खोपकर यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.